माझ्या सर्व शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपला शुभचिंतक डॉक्टर विवेक आणि असाच एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आज घेऊन आलो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बऱ्याच ठिकाणी माहित आहे की सूत्रकृमीचा प्रादुर्भाव आपल्या पिकावर फार मोठ्या प्रमाणात होतो आणि त्याचं नुकसानही आपल्या शेतावर खूप मोठ्या प्रमाणात झालेलं तुम्हाला तुमच्या झाडाच्या मुळावर किंवा जमिनीमध्ये तुम्हाला ते दिसून येतं. आता सूत्रकृमी मित्रांनो डोळ्यांना दिसत नाही, पण त्याचा प्रादुर्भाव आहे तो मुळांवर आपल्याला चांगल्या प्रकारे दिसून येतो. जमिनीतले सूत्रकृमी आपल्याला दिसत नाहीत, पण जमिनीतले सूत्रकृमी आणि मुळावर असणारे सूत्रकृमी आपल्याला व्यवस्थितरित्या त्याचं परीक्षण आपल्याला करता येते. हो, म्हणून शेतकरी मित्रांनो, आम्ही सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये या सूत्रकृमीचं मुळाद्वारे झालेलं इन्फेक्शन आणि मृदामध्ये असलेले म्हणजे तुमच्या जमिनीत असलेले सूत्रकृमी याचं परीक्षण आम्ही करतोय. हे परीक्षण जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला काही खबरदारी घेणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे आता तुम्ही बघू शकता की माझ्याकडे काही सॅम्पल आहेत. या मुळावर सूत्रकृमी या प्रकारे अतिशय हेवी प्रमाणात डॅमेज करतात आणि तुमच्या पिकांना ते खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करतात. म्हणून हे मुळाचं सॅम्पलही तुम्ही घेऊ शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जमिनीचं म्हणजे तुमच्या मातीचं तुम्ही सॅम्पलही घेऊ शकता, पण त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या. पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या जर समजा पेरूच्या बागेत तुम्ही गेले तर पेरूचं झाड तुम्हाला त्याची पाने पिवळी पडल्यासारखे दिसतात, झाड वाळल्यासारखं दिसतं, त्याची वाढ खुंटल्यासारखी दिसते आणि झाड एकदमच सुकून गेल्यासारखं आणि खुंटल्यासारखं तुम्हाला दिसतं. तर तुम्ही नजरेनं ओळखू शकता की नेमकं यावर या झाडावर सूत्रकृमीचा प्रादुर्भाव झालाय. परंतु दुसरी गोष्ट म्हणजे त्याचंच तुम्ही मातीचं नमुना घेऊ शकता आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच त्याच झाडाचं तुम्ही मुळाचाही नमुना घेऊ शकता, जेणेकरून ते परीक्षणात तुम्ही पाठवू शकता आणि कोणत्या सूत्रकृमीच्या प्रजातीचा त्याच्यावर प्रादुर्भाव झालेला आहे ते तुम्ही समजून घेऊ शकता. तर हो मित्रांनो, आता फक्त यामध्ये काही खबरदारी घ्यायची ती म्हणजे तुम्हाला ते सॅम्पल कसं घ्यायचं, कुठून घ्यायचं आणि कशा प्रकारे घ्यायचं हे तुम्हाला फक्त माहीत असणं गरजेचं आहे. कारण आता बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सॉइल सॅम्पल आपल्याला कधी घ्यायचं. बघा, आता तुम्ही आपल्या शेतामध्ये हेवी पाऊस पडलेला आहे, खूप धोधो पाऊस पडलेला आहे, जमीन गाळाची आहे आणि जमिनीमध्ये पाणी थांबलेलं आहे, तर त्या ठिकाणाहून तुम्ही सूत्रकृमीच्या परीक्षणासाठी सॅम्पल घेऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर फर्टिलायझर दिलेत, रासायनिक फर्टिलायझर असो किंवा जैविक फर्टिलायझर असो, त्याची तुम्ही ऍप्लिकेशन केली आहे किंवा त्याचे तुम्ही ड्रेंचिंग केलेलं आहे, तर अशा प्रकारे तुम्ही ते सॅम्पल तिथून घेऊ नका. त्यानंतर सॅम्पल आपल्याला कुठून घ्यायचं? आता बघा शेतकरी मित्रांनो, सॅम्पल आपल्याला जर तुमचे उभं पिकं असतील, तुमचे जर फळ पिकं असतील तर त्याच्या रूट झोन म्हणजे रायझोस्पियर जो त्याचा आहे, जर तुम्हाला रूट सॅम्पल घ्यायचे असेल आणि मृदा सॅम्पलही जर घ्यायचे असेल तर त्याच्या रायझोस्फिअर जवळून तुम्हाला ते सॅम्पल घेणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तिथं मॉइश्चर कंटेंट म्हणजे आर्द्रता असणं फार महत्वाची गोष्ट आहे. त्यानंतर तुमच्या उभ्या पिकांमध्ये हे सॉइल सॅम्पल अशा प्रकारे घेऊ शकता की जेणेकरून त्याचा दोन ते तीन सेंटीमीटर वरचा जो जमिनीचा थर आहे ते तुम्ही काढू शकता. काढल्याच्या नंतर त्या रायझोस्फिअर जवळून तुम्ही झिगझॅग पद्धतीने तुमच्या प्रति एकर क्षेत्रामधून दहा ते पंधरा सॅम्पल तुम्ही सांगितल्याप्रमाणे घेऊ शकता. फक्त तुम्हाला पंधरा ते वीस सेंटीमीटरच्या आतलं सॅम्पल तुम्हाला कलेक्ट करायचंय. त्यानंतर हे झालं सगळं भाजीपाला पिकामध्ये, पण फळ पिकामध्ये तुम्हाला साठ सेंटीमीटर जवळपास तुम्हाला हे सॅम्पल घ्यायचं आहे. ते व्यवस्थितरित्या तुम्हाला दहा ते पंधरा ठिकाणचं मिक्स करायचंय. त्यानंतर तिथून फक्त तुम्हाला दोनशे ते अडीचशे ग्राम ते मिक्स केलेलं सॅम्पल आहे त्यातून काढून ते पॉलिथिलीनच्या पन्नीमध्ये तुम्हाला व्यवस्थितरित्या पॅक करायचंय आणि त्याच्यामध्ये आर्द्रता राहील याची फक्त तुम्हाला दक्षता घ्यायची किंवा तुम्ही थोडं त्यामध्ये पाणी शिंपडू शकता. आणि त्यावर तुमचं व्यवस्थित नाव, तुमचं लोकेशन, त्यानंतर तुमचा पत्ता आणि त्यानंतर त्याची घेतलेली तारीख हे सगळं तुम्ही सॅम्पलवर लिहून ते चोवीस किंवा अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्ही आमच्या सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीज लॅबच्या सूत्रकृमी परीक्षण प्रयोगशाळेला तुम्ही ते पाठवू शकता. आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला ते व्यवस्थितरित्या परीक्षण करून मग ते मातीचं परीक्षण असो किंवा तुम्ही पाठवलेल्या मुळांचं परीक्षण असो, हे आम्ही तुम्हाला परीक्षण करून त्यावर नेमका कोणत्या प्रजातीचं तुम्हाला प्रादुर्भाव सूत्रकृमीचा झाला आहे आणि त्यानंतर तुम्हाला नेमकं कोणती खबरदारी तुमचे पीक वाचवण्यासाठी घ्यायची आहे हे आम्ही तुम्हाला निश्चितच वैज्ञानिक पद्धतीने सांगू शकतो. म्हणून फक्त एकच खबरदारी घ्यायची आहे की रूट सॅम्पल घेताना दहा ग्राम ॲटलिस्ट सॅम्पल तुम्हाला प्रयोगशाळेत पाठवणं गरजेचं आहे आणि मृदा परीक्षणासाठी कमीत कमी तुम्हाला दोनशे ते अडीचशे ग्राम सांगितल्याप्रमाणे ते सॅम्पल घेऊन व्यवस्थितरित्या तुम्हाला पाठवणं गरजेचं आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्ही या प्रकारे तुमच्या शेतावर होणारा जो सूत्रकृमीचा प्रादुर्भाव आहे ते तुम्ही ओळखू शकता, त्याचं परीक्षण चांगल्या प्रकारे वैज्ञानिकदृष्ट्या करू शकता आणि त्यावर चांगल्या प्रकारचं तुम्ही नियंत्रण नियोजन मिळवण्यासाठी आमचा सल्ला घेऊ शकता. म्हणून अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्यासोबत नेहमी राहा. मी आपला शुभचिंतक डॉक्टर विवेक घेऊन येईल तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.